माता सीतेने रावणाच्या मोठ्या भावाचा वध केला. कोण होता हा रावणाचा मोठा भाऊ? काही वेळा आपल्याला बऱ्याच वेगवेगळ्या कथा ऐकायला मिळतात. त्यातीलच एक कथा आहे जी रावणाच्या मोठ्या भावाची आहे. हा रावणाचा मोठा भाऊ रावणापेक्षाही खूप जास्त बलशाली होता, ज्याला मारण्यासाठी नारायण अस्त्र आणि मोठे मोठे शस्त्रसुद्धा कामी आले नाहीत. तुम्हाला या रावणाच्या मोठ्या भावाबद्दल माहिती आहे का? आपल्याला माहीतच आहे की राक्षसांचा राजा सुमालीची मुलगी कैकसीचा विवाह विश्रवा ऋषी यांच्यासोबत झाला होता. त्यानंतर रावणाचा जन्म झाला. पण त्यावेळी रावणाने एकट्याने जन्म घेतला नाही, तर त्याच्याबरोबर शतानंदाचा सुद्धा जन्म झाला होता. हळूहळू दोघे भाऊ मोठे होऊ लागले. शतानंद प्रत्येक कलेत रावणापेक्षा श्रेष्ठ होता. जसे ते वाढू लागले, दोन्ही भावांना त्यांच्या शक्तीविषयी माहिती होऊ लागली आणि कमी वयामध्ये दोघांनी युद्धाचे शिक्षण घ्यायला सुरुवात केली. एक दिवस दोन्ही भावांनी आपल्या शक्तीची परीक्षा घेण्यासाठी आपापसातच युद्ध सुरू केले. युद्धामध्ये रावण म्हणाला, मला माहीत आहे की माझे शरीर तुझ्यापेक्षा कमी बलशाली आहे, पण माझ्या ताकदीला तू कमी समजू नकोस. त्यामुळे रावणाचा भाऊ शतानंदला राग आला आणि तो म्हणाला, ठीक आहे, दाखव तुझी ताकद. मग दोन्ही भावांमध्ये घनघोर युद्ध झालं. त्याचा परिणाम असा झाला की रावण त्याच्या भावाकडून हरला. ही घटना रावण आणि शतानंदच्या आईने पाहिली. हे सारं पाहून ती दोघांनाही रागावली. तुम्ही तर आपापसातच युद्ध करत आहात. तिला शतानंदचा खूप राग आला. ती शतानंदला म्हणाली, तू पृथ्वी सोडून अंतरिक्षमध्ये राहा. जोपर्यंत तुझा भाऊ रावण पृथ्वीवर राज्य करेल तोपर्यंत तू शांत राहा. शतानंदने त्याच्या मातेची आज्ञा स्वीकारली आणि तो अंतरिक्षमध्ये जाऊन राहू लागला. शतानंदचा अर्थ आहे 100 डोके असलेला. रावणाच्या मृत्यूनंतर लंकेमध्ये एकमेव राक्षस उरला होता. त्यानेच रावणाच्या मृत्यूची बातमी शतानंदला दिली. जेव्हा शतानंदला रावणाच्या मृत्यूची बातमी समजली, तो जोरजोरात गर्जना करू लागला आणि क्रोधामध्ये ओरडू लागला. त्याच्या गर्जनांचे शब्द भगवान श्रीरामांपर्यंत ऐकू गेले. भगवान श्रीराम आणि त्यांच्या सेनेला खूप आश्चर्य वाटलं. आत्ता कोण गर्जना करत आहे? शतानंदने अंतरिक्षमधून पृथ्वीवरती हल्ला करायला सुरुवात केली. भगवान श्रीराम आणि हनुमान यांनी त्याचा प्रत्येक वार विफल केला. शतानंदने माता सीतेला सुद्धा हानी पोचवण्याचा प्रयत्न केला.
पण हनुमानाने त्यांना वाचवले. तो इतका शक्तिशाली होता की तिन्ही लोकांमध्ये हाहाकार माजला. त्याला भगवान श्रीरामांसहित सगळ्या लोकांना अंतरिक्षमध्ये बोलवण्याची इच्छा होती, त्यामुळे तो लपून वार करत होता. तेव्हा सुग्रीव श्रीरामांना म्हणाले, तुम्हीच सांगा आता काय करायचं. त्यानंतर भगवान श्रीरामांच्या सेनेमध्ये चर्चा सुरू झाली आणि श्रीरामांच्या सल्ल्यानुसार सगळे त्याच्याबरोबर युद्ध करण्याच्या उद्देशानं जाण्यासाठी तयार झाले. पण माता सीतेला लंकेच्या एका सुरक्षित गुफेमध्ये लक्ष्मणाच्या संरक्षणामध्ये सोडले गेले आणि बजरंगबली हनुमानने भगवान श्रीराम आणि संपूर्ण सेनेला आपल्या शेपटीवर बसवले आणि शतानंद लोकी पोहोचले. तिकडे रावणाचा भाऊ शतानंदने युद्ध होण्याची शक्यता पाहून युद्धाची व्यवस्था आणखीनच चांगली केली. मायासूर शतानंदला म्हणाला, या वानराचे विशाल रूप आणि त्याची शक्ती पाहून तुम्हाला काळजी वाटत नाही का? हे ऐकून शतानंदाने लगेचच त्यांच्या मायावी शक्तीने भगवान श्रीरामांच्या सेनेवर विभिन्न प्रकारे वार करायला सुरुवात केली. त्यांनी वायूला आणखीनच तीव्र केले. त्यामुळे बजरंग बलीच्या शेपटीवर बसलेले सगळे हलू लागले. त्यानंतर कसा तरी प्रकारे हनुमानांनी सांभाळून घेतले. त्यानंतर शतानंद आणि हनुमान यांच्यामध्ये भीषण युद्ध झाले. शतानंद हनुमानाला म्हणाला, मला रावण किंवा कुंभकर्ण समजण्याची चूक करू नकोस. तुमचा थरकाप होईल जेव्हा माझ्या क्रोधाची ज्वाला तुम्हाला भस्म करेल, तुमची समाधी पडेल. मी रावणाच्या मृत्यूचा प्रतिशोध घेणार आहे. त्यानंतर शतानंद आणि विभीषण मध्ये वाद झाले. त्यानंतर शतानंदची राक्षसी सेना आणि भगवान श्रीराम यांच्या सेनेमध्ये भीषण युद्ध झाले. त्याचा परिणाम असा झाला की भगवान श्रीरामांची सेनासुद्धा त्यांच्यासमोर टिकू शकली नाही. म्हणजेच शेकडो राक्षसांना मारल्यानंतर त्यापेक्षा दुप्पट राक्षस तयार होत होते. भगवान श्रीराम आणि हनुमानाचा वारसुद्धा त्या राक्षसांचे काहीही बिघड होऊ देत नव्हते. मायासूर सुद्धा शतानंदाची मदत करत होता. त्यानंतर भगवान श्रीरामांनी युद्धासाठी द्वादश आदित्य यांना सुद्धा बोलावले, ज्यांच्या प्रकाशानं शतानंदाची सेना नष्ट झाली. पण जसा जसा तो प्रकाश समाप्त होत होता ते राक्षस पुन्हा जिवंत होत होते आणि शतानंद कुठेतरी लपून बसला होता. बजरंगबली हनुमान बरोबर काही अन्य वानर सेना शतानंदाचा शोधत होती.
खूप अडचणींचा सामना केल्यानंतर हनुमानाचा सामना वायूसोबत झाला. दोघांमध्ये भरपूर युद्ध झाले. त्यानंतर हनुमानानं त्याला धमकावून शतानंदाचा मृत्यू कसा होईल याचं रहस्य विचारलं. तेव्हा मायासूरने सांगितलं की शतानंदच्या मृत्यूचा उपाय भूलोकच्या खाली सहाव्या लोकी मिळेल. त्यानंतर बजरंगबली हनुमान मायासुराला त्याच्या शेपटीवर बांधून पृथ्वीच्या खाली त्या सहाव्या लोकी निघाले, जिथे शतानंदच्या मृत्यूचे अस्त्र होते. तिकडे भगवान श्रीराम आणि त्यांची सेना शतानंदच्या मृत्यूचे सगळे अस्त्र शस्त्र सोडत होते, जे सगळे विफल झाले. इकडे सगळ्यात आधी हनुमान अतुल लोकी पोहोचले, त्यानंतर विठ्ठल लोकी, सुतल लोक, त्यानंतर तलात लोक. तलात लोकी पोहोचल्यानंतर एक विचित्र घटना घडली आणि हनुमान यांच्या कृपेनं मायासुराला खरी गोष्ट समजली की भगवान श्रीराम साक्षात भगवान श्री विष्णूंचा अवतार आहेत. आणि त्यानंतर मायासूरसुद्धा भगवान श्रीराम यांचा भक्त बनला. यातून हा संदेश मिळतो की खरा भक्त देवाचे दर्शन घडवतो आणि जो दर्शन करतो मग तो कितीही क्रूर असला तरीही तो भक्त बनतो. त्यानंतर मायासुराला तलात लोकमध्ये सोडून बजरंगबली हनुमानने महंत लोकी प्रस्थान केले आणि त्यानंतर रसातल लोकी पोहोचले. ही ती जागा होती जिथे शतानंदच्या मृत्यूचे शस्त्र होते, जिथे बजरंगबली हनुमानाचा सामना नागराज वासुकी बरोबर झाला. वासुकीने हनुमानावरती सुद्धा वार केले. तेव्हा हनुमान म्हणाले, मी इथे युद्ध करण्यासाठी आलो नाही तर मदत घेण्यासाठी आलो आहे. तेव्हा वासुकीने विचारलं, काय पाहिजे आणि तुम्ही कोण आहात? तेव्हा हनुमान म्हणाले, मी प्रभू श्रीराम यांचा सेवक आहे. रावणाचा भाऊ शतानंदाचा वध करण्यासाठी इथे आलो आहे. तरीही नागराज वासुकी यांना ही ओळख पटली नाही. तेव्हा हनुमान यांनी एक अट ठेवली की जर तुम्ही मला इथून उचलून फेकून दिलं तर मी इथून निघून जाईन, पण जर तुम्ही मला हलवू शकले नाही तर तुम्हाला माझी मदत करावी लागेल. वासुकीने ही गोष्ट मान्य केली, पण जेव्हा तो अपयशी झाला तेव्हा बजरंगबली हनुमानाला प्रणाम केला आणि वासुकीला समजले की हे तर भगवान शिव यांची अंश आहेत. बजरंगबली हनुमान म्हणाले, भगवान श्रीरामांच्या कामांमध्ये उशीर होत आहे, त्यामुळे तुम्ही मला ते अस्त्र द्या ज्यामुळे शतानंदाचा मृत्यू होणार आहे. त्यानंतर नागराज वासुकीने ते दिव्य वस्त्र अस्त्र हनुमान यांना दिले आणि हनुमान ते अस्त्र घेऊन लगेच भगवान श्रीराम यांच्याकडे गेले. इकडे भगवान श्रीरामांनी शतानंदाचा वध करण्यासाठी नारायण अस्त्राचा उपयोग केला.
पण या महान अस्त्राने सुद्धा शतानंदाचा मृत्यू झाला नाही. त्याचवेळी तिथे बजरंगबली हनुमान पोहोचतात. हनुमानाने पाहिलं की भगवान श्रीरामांसहित त्यांची सगळी सेना धारातीर्थी पडली आहे. कारण नारायण अस्त्राचा उपयोग जो करतो तो काही काळासाठी भक्तिहीन होतो. त्यामुळे भगवान श्रीराम सुद्धा बेशुद्ध पडले. हे पाहून हनुमानाला खूप राग आला. हनुमान उठले आणि जे दिव्य अस्त्र आणले होते ते शतानंदवर सोडले. शतानंदचा मृत्यू तर झाला, पण तो परत जिवंत झाला. त्याचवेळी तिथे भगवान शिव प्रकट झाले. हनुमान म्हणाले, हे भोलेनाथ, शतानंदाला तर मी त्याच्या मृत्यूच्या अस्त्रानेच मारले आहे, पण तो परत कसा जिवंत झाला? भगवान शिव म्हणाले, हे खरं आहे. ज्या शस्त्राने तू शतानंदावरती वार केला त्याच अस्त्राने त्याचा वध होईल. हे हनुमान, शतानंदाचा वध इतका सोपा नाही. त्याला पुष्कर लोकी पाठवण्यापूर्वी त्याच्या मातेनं त्याला वरदान दिले होते की त्याचा मृत्यू अयोनिजाच्या हातूनच होईल, म्हणजेच ज्याच्या गर्भातून जन्म झालेला नाही. भगवान शिव म्हणाले की देवी सीता अयोनिजा आहे, त्यामुळे शतानंदाचा वध माता सीताच करू शकते. शतानंदाचा मृत्यूच भगवान श्रीरामांच्या आणि त्यांच्या सेनेला बेशुद्ध अवस्थेतून बाहेर काढू शकते. भगवान शिव म्हणाले, आता अशी वेळ आली आहे जेव्हा सगळं जग माता सीतेचे महाशक्ती रूप पाहिल, जे धर्माचं रक्षण करेल, पण अधर्मी लोकांसाठी महाभयंकर रूप असेल, जे देवी चंडीच्या रूपामध्ये ओळखले जाईल. भगवान शिव यांनी हनुमानाला समजावून सांगितले आणि म्हटले, आत्तापर्यंत तर ब्रह्मदेवांनी माता सीतेला या घटनेची माहिती दिली असेल, तोपर्यंत तुला शतानंदाला येथेच थांबवून ठेवावे लागेल, ज्यामुळे तो आणखी नुकसान करणार नाही. हनुमान म्हणाले, असेच होईल. तिकडे ब्रह्मदेवांनी जाऊन सगळी बातमी माता सीतेला सांगितली. माता सीता खूप क्रोधित झाली. माता सीता म्हणाली की भगवान श्रीराम आणि त्यांच्या सेनेबरोबर जे काही झाले आहे त्याचा बदला मी नक्कीच घेईन. त्यानंतर माता सीतेने विक्राळ रूप धारण केले आणि पुष्कर लोकी जाऊन शतानंदाचा अंत केला. पण माता सीतेचे ते रौद्ररूप शतानंदाला मारून सुद्धा शांत झाले नाही. तेव्हा सगळ्या देवतांनी त्यांना म्हटले की देवी चंडी, आता शांत व्हा, नाहीतर संपूर्ण सृष्टीमध्ये हाहाकार होणार. तेव्हा महादेव म्हणाले, मातेच्या या कोपाला भगवान श्रीरामच शांत करू शकतात.
त्यामुळे भगवान श्रीराम बेशुद्ध अवस्थेतून उठवावे लागेल. पण अडचण ही होती की भगवान श्रीरामांच्या त्या नारायण शस्त्रामुळे ते स्वतः शक्तिहीन झाले होते. मग ते कसे माता सीतेच्या क्रोधाला शांत करू शकतील? तेव्हा हनुमान म्हणाले, भगवान श्रीराम नक्की जागृत होतील. मग हनुमानानं भगवान श्रीरामांना खूप विनवणी केली, ज्यामुळे भगवान श्रीराम बेशुद्ध अवस्थेतून उठले आणि त्यांनी माता सीतेला समजावून सांगितले. त्यानंतर माता सीतेनं त्यांच्या क्रोधाचा त्याग केला. ही माहिती आवडली असेल तर जय श्रीराम लिहायला विसरू नका.